शिरपूर तालुका पोलिसांनी 16,05,940 रुपये किमतीचा गांजा जप्त केला. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे शिरपूर तालुक्यातील आंबे गावातील रहिवासी रूपसिंग दुर्गा पावरा याच्या राहते घरामागील शेतात गांजा हा मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारा अंमली पदार्थ लपवून ठेवलेला आहे. या प्रकाराची पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी सखोल चौकशी करून वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक धुळे यांना माहिती देऊन छापा कारवाईस परवानगी घेऊन सदर ठिकाणी रात्री छापा टाकला असता 16,05,940 रुपये किमतीचा 229 किलो सुका गांजा मिळून आला. सदर घटनास्थळी नेमके काय दृश्य होते ते आपण बघूया.
आज दिनांक 17/9/2025 रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की आंबा गावाजवळील रूपसिंगपाडा या गावात रूपसिंग पावरा नामक इसमाने त्याच्या शेतामध्ये सुका गांजा हा लपून ठेवलेला आहे. सदरची बातमी आम्ही माननीय वरिष्ठांना देऊन आणि सर्व योग्य ती कायदेशीर कारवाई पूर्ण करून या ठिकाणी दोन पंच, शासकीय पंच, आम्ही स्वतः राजपत्रित अधिकारी, PSI तसेच तराजू काटाधारक, फोटोग्राफर अशांसह या ठिकाणी येऊन छापा कारवाई केली असता या ठिकाणी असे प्लास्टिकचे 4 ड्रम तसेच एका कोठीमध्ये मिळून आलेले आणि नंतर ह्या प्लास्टिकच्या पिशवींमध्ये काढलेले असे साधारण 25-25 किलोचे या गुणी अशा मिळून आलेले आहेत. आपण दोन शासकीय पंच, आपले नाव सांगा.
नाव सांगा. दानिल रामा मावची.
थोडं स्टॉप करून घेतलं तरी चालेल, बाकीच्यांनी आपल्या मीडियाला जे द्यायचं त्यांना.
वजन काटाधारक नाव सांगा आपले.
सलीम मुसा पटेल, वजन काटाधारक.
मी पोलीस उपनिरीक्षक मनोज एकनाथ कचरे, नेमणूक शिरपूर तालुका पोलीस स्टेशन.
पंच क्रमांक दोघे घेतले का? झाले ना? असे 25-25 किलोचे पिशव्या तयार करून आणि त्या याच ठिकाणी सीलिंग, पॅकिंग, लेबलिंग करून जप्तीची कारवाई करत आहोत.